क्रूरपणाचा कळस दिसून आलाय. आळते इथल्या मदरशामध्ये शिकणाऱ्या अकरा वर्षाच्या फैजान नजीम याचा खून झाला. त्याच्याच एका मित्रानं तोंडावर उशी दाबून फैजानचा गळा आवळला आणि विजेचा शॉक देऊन त्याचा जीव घेतला. खुनाची घटना उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. हातकणंगले पोलिसांनी खून केल्याप्रकरणी एका चौदा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्याला ताब्यात घेतलंय. या खुनी मुलाची विकृत मानसिकता बुद्धीच्या पलीकडची आहे. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या मदरशामध्ये एकूण नव्वद विद्यार्थी धार्मिक शिक्षण घेतात. त्यापैकी अकरा वर्षीय फैजान नजीम याचा झोपेतच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी पहाटे उघडकीस आली होती. हृदयविकारानं मुलाचा मृत्यू झाल्याचं त्या शैक्षणिक संस्थेनं नातेवाईकांना कळवलं. दरम्यान फैजानचे मामा Kolhapur मध्ये राहत आहेत. त्यांना तात्काळ मदरशामध्ये बोलावून मृतदेह ताब्यात देण्यात आला. फैजानच्या मृतदेहावर Kolhapur आतील एका दफनभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यात येणार होते. पण नातेवाईकांकडे मृत्यूबाबत कसलीही कागदपत्र नसल्यानं त्यांना दफनभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यास नकार मिळाला. त्यामुळं फैजानचा मृतदेह सीपीआरमध्ये विच्छेदनासाठी आणला. त्यावेळी फैजानचा मृत्यू शॉक लागून झाल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर नातेवाईकांनी फैजानचा मृतदेह पुन्हा मदरशामध्ये आणून हातकणंगले पोलिसांना कळवलं. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी मदरशामधील सर्व विद्यार्थ्यांची कसून चौकशी केली. त्यावेळी मदरशामधील एका चौदा वर्षाच्या मुलावर संशय आला. पोलिसांनी मोठ्या कौशल्यानं त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्यानं धक्कादायक माहिती दिली. रविवारी रात्री बारा वाजता फैजान नजीमच्या तोंडावर उशी दाबून धरली आणि गळा घोटला. त्यानंतर संशय येऊ नये म्हणून त्याला विजेचा शॉक देण्यात आला असं त्या मुलानं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी आणखी सविस्तर चौकशी केली तेव्हा त्या खुनी मुलानं दिलेली माहिती चक्रावून टाकणारी आहे. आई वडिलांनी जबरदस्तीनं मदरशामध्ये शिकायला पाठवल्यानं हा मदरसा कायमचा बंद पडावा आणि मला गावी जायला मिळावं यासाठी फैजान नजीमचा खून केल्याची त्या मुलानं कबुली दिली. दरम्यान मध्यरात्री जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी मदरशाला भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. त्या संशयित विद्यार्थ्याला सध्या बालसुधारगृहात पाठवण्यात आलं असून एका चौदा वर्षाच्या मुलानं आपल्या सहकारी मुलाचा थंड डोक्यानं खून केल्यानं पोलीसही सुन्न झालेत.
त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस मोहम्मद वारिस वकील आलम वय वर्षे चौदा या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील या अपेक्षेनं त्यांनी नमूद मुलाला रात्री झोपेत पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉक दिला आणि त्याचा हे केलेलं आहे. आणि त्याबद्दल आपण ई डी आर दाखल केला होता अकस्मात मयत. त्या अकस्मात नंबर पंचेचाळीस अब्लिक पंचवीस, त्याच्या चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला मारले. ते सी सी टी व्ही footage आणि तिथल्या इतर मुलांच्या चौकशीतून ते सिद्ध झालं.